24 डिसेंबरच्या डेडलाईनवर ठाम असलेल्या जरांगेंशी आजपासून सरकारची चर्चा. गिरीश महाजन घेणार भेट. मुख्यमंत्र्यांकडूनही जरांगेंना श्रद्धा आणि सबुरीचा सल्ला.
काय तुम्ही कानोसा घ्या, तसं चालू आहे.
फडणवीसांचं पुढचं सरप्राईज कोणतं याची उत्सुकता शिगेला. पुढारी न्यूजच्या प्रश्नावर फडणवीस अजितदादांनी दिलेल्या उत्तराची राजकीय वर्तुळात चर्चा.
एकनाथराव शिंदेंनी मध्यस्थी केली आणि त्यांनी सांगितलं, हे जे पत्र मिळालेलं आहे त्याच्यामध्ये कुणी नाराज होऊ नका, ये मेरा प्रेम पत्र पढ़कर कोई नाराज ना होना.
नवाब मलिकांवरून लिहिलेल्या पत्रावरून नाराज नाही, मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर वाद संपल्याची अजित पवारांकडून स्पष्टता. महाविकास आघाडीत विधानसभेच्या जागांवरून वादाची शक्यता. पुण्यातील हडपसर, कोथरूड, वडगाव शेरीवर ठाकरे गटाचा दावा. काँग्रेस राष्ट्रवादी जागा सोडणार का याकडे सर्वांचंच लक्ष. अयोध्येतील राम मंदिर लोकार्पणाचं काँग्रेस नेत्यांनाही निमंत्रण. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधींना पाठवली निमंत्रण पत्रिका. एसआरए घरांची आता 5 वर्षानंतर करता येणार विक्री. 10 वर्षांचा नियम रद्द. 2.5 लाख मुंबईकरांना होणार फायदा. मुंबईहून पुण्याला जाणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आज मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर 2 तासांचा ब्लॉक. दुपारी 12 ते 2 वेळेत महामार्गावरील वाहतूक राहणार बंद.